दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500 743.
आमदार अमोल खताळ यांच्या मध्यस्थीनं पाटील भाऊ कुदनर यांचं उपोषण मागे घेतलं गेलंय. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी येथील शिवसेनेचे कार्यकर्ते पाटील भाऊ कुदनर हे आपल्या मागण्यांसाठी शिंदोडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर 29 मे पासून उपोषणाला बसले होते. तर आज 30 मेला शिंदोडी या ठिकाणी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. या ग्रामसभेमध्ये मार्ग निघून पाटील भाऊ कुदनर यांनी संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांनी दूरध्वनीवरून तुम्हाला सहकार्य करणार आहे असं आश्वासन दिल्यानंतर आमदार खताळ यांच्या मध्यस्थीनं अखेर पाटील भाऊ कुदनर यांनी आपलं आमरण उपोषण सोडलंय. तर आमदार अमोल खताळ यांच्या मध्यस्थीनं पाटील भाऊ कुदनर यांच्या मागण्यांना यश आलं असून आमदार अमोल खताळ यांचे आभार गुलाबराजे भोसले यांनी मानलेत. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य सरुणाथ उंबरकर, सरपंच एकनाथ खामकर, उपसरपंच पोपट सोमाजी कुदनर, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, उत्तम कुदनर, युवा नेते भागवत कुदनर, महावितरणचे बाबूलाल शेख, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, ग्रामसेवक येळे, रुपेश महाराज नाईकवाडी, संदीप महाराज नाईकवाडी यांची उपस्थिती होती. तर माझ्या म्हणण्याप्रमाणे ग्रामसेवकांनी लेखी आश्वासन दिलं असून मी आज उपोषण सोडतोय असं उपोषणकर्ते पाटील भाऊ कुदनर यांनी म्हटलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.